सी पी राधाकृष्णन देशाचे नवे उपराष्ट्रपती. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये सी पी राधाकृष्णन विजयी. सी पी राधाकृष्णन यांना दो चारशे बावन्न मतं. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत इंडिया आघाडीची एकोणतीस मतं फुटली. इंडिया आघाडीच्या एकोणतीस खासदारांचं एनडीएच्या सी पी राधाकृष्णन यांना मतदान. खासदार श्रीकांत शिंदे यांची रणनीती यशस्वी. ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मतं फुटली. शिवसेनेच्या नेत्यांचा दावा. नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा ओली आणि राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांचा राजीनामा. हिंसाचारानंतर नेपाळमध्ये मंत्र्यांच्या राजीनाम्याचं सत्र सुरू. नेपाळमध्ये जेन झी आंदोलक संसदेत घुसले. आंदोलकांनी संसद पेटवली. राष्ट्रपती भवनावरही दगडफेक. पंतप्रधान ओली यांच्या निवासस्थानावरही हल्ला. नेपाळमध्ये बालेंद्र शहा यांची पंतप्रधानपदी नियुक्ती व्हायची शक्यता. बालेंद्र शहा यांना पंतप्रधान करण्याची आंदोलकांची मागणी. नेपाळच्या माजी पंतप्रधानांच्या पत्नीचा मृत्यू. माजी पंतप्रधान झलनाथ खनाल यांच्या पत्नीला संतप्त जमावानी जिवंत जाळलं. सरकारने दबावाखाली मराठा आरक्षण जी आर काढला. मंत्री छगन भुजबळ यांचा हल्ला बोल. सरकारने जी आर मागे घ्यावा किंवा त्यात बदल करावा, भुजबळांची मागणी. मुख्यमंत्र्यांना दिलं मागणीचं पत्र. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं चुकीचं, भुजबळ भूमिकेवर ठाम. जी आर मधील मराठा कुणबी शब्दावर आक्षेप. ओबीसी किंवा कुणबी असा उल्लेख असायला हवा, भुजबळांची मागणी. अजित पवारांच्या दमदाटी प्रकरणावरून मुख्यमंत्री फडणवीस नाराज असल्याची माहिती. तर अजित पवार दमदाटी प्रकरणाचा अहवाल येणं बाकी, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. गोकुळ भविष्यात आईस्क्रीम आणि चीज बाजारात आणणार. सीताफळ, अंजीर आणि गुलकंद बासुंदीही तयार करणार. तर नवी मुंबईत शाखेसाठी मदर डेअरीची जागा खरेदी करणार. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह प्रकरणी सोळा सप्टेंबरला सुनावणी. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधातल्या याचिकेवर होणार सुनावणी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी होणाऱ्या सुनावणीला महत्त्व. रोहित पवारांचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरचे आरोप बिनबुडाचे. नऊ कोटी रुपयांचा माफ करा नव्वद कोटी रुपयांचा दंड माफ केल्याचे आरोप बिनबुडाचे. सरकारी दस्तावेज हाती, राधाकृष्ण विखेंच्या काळातील दंड असल्याचं नमूद.
अजित पवारांना अवैध मुरुम उचलत असल्याची माहिती दिली गेली नव्हती. जगताप हा छोटा कार्यकर्ता, मोठा मासा कोण हे शोधायला हवं, धैर्यशील मोहिते पाटलांची मागणी. काहींना वाटलं माझी राख होतीये, मात्र मी भरारी घेतली, सर सत्काराला उत्तर देताना मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. तर फिनिक्स भरारीवरून विरोधकांची मुख्यमंत्र्यांवर टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून हिमाचल प्रदेश आणि पंजाबमधल्या पूरस्थितीची हवाई पाहणी. पूरग्रस्तांसाठी पंधराशे कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर. घरांची पुनर्बांधणी, राष्ट्रीय महामार्गांची दुरुस्ती आणि शाळांची पुनर्बांधणी करणार. कोल्हापूरच्या सायबर चौकात भीषण अपघात. भरधाव एसटीची पार्किंगमधल्या चार दुचाकींना धडक. ब्रेक फेल झाल्यामुळे अपघात झाल्याची प्राथमिक माहिती.